शिरपूर आगाराच्या शिवशाही बसचा बर्निंग थरार, महामार्गावर गोराणे फाट्यावर घडली घटना, सर्व प्रवासी सुखरूप मात्र संपूर्ण बस जळून खाक. शिरपूर आगाराच्या धुळे शिरपूर विनावाहक शिवशाही एस टी बसला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील गोराणे फाट्याजवळ बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास हॉटेल सुवर्णनगरी समोर गाडीच्या मागचा टायर फुटल्याने टायरने आग पकडल्यामुळे संपूर्ण बसने पेट घेतला. बस चालक प्रदीप भरतसिंग पवार यांच्या सतर्कतेमुळे सर्व प्रवाशांचा जीव वाचला. मात्र भीषण आगीमुळे संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धुळे येथून शिरपूरकडे येणाऱ्या एम एच झिरो सहा बी डब्ल्यू झिरो चार झिरो सात क्रमांकाची शिवशाही बसचा महामार्गावरील गोराणे फाट्याजवळ हॉटेल सुवर्णनगरी समोर गाडीच्या मागचा टायर अचानक फुटला आणि फुटलेल्या टायरने अचानक आग पकडली. त्यामुळे बसला भीषण आग लागली. बस अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदत कार्य केले. तसेच जिंदाल पॉवर पॉईंट कंपनीच्या व शिरपूर नगर परिषदेच्या अग्निशमक दल घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच नरडाणा पोलीस ठाण्याचे P I More, P S I Manoj Kuwar व पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच एस टी महामंडळाचे व्यवस्थापक शिवदे, धुळे आगाराचे व्यवस्थापक मनोज पवार, शिरपूर येथील अनुराधा चौरे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास नरडाणा पोलीस करीत आहे.